केक म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला खूप जास्त आवडतो. पण केक बनवताना जर का आपण साहित्याचं प्रमाण अचूक नाही घेतलं तर आपला केक बिघडतो, चुकतो, फसतो. त्यामुळे असं होऊ नये याकरता इथे आपण साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन परफेक्ट प्रमाणासहित हा मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक कढईमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने बनवून तयार केलेला आहे. केक बनवत असताना इथे आपण अंड्याचा वापर अजिबात न केल्यामुळे हा केक शंभर टक्के शाकाहारी बनतो आणि सगळ्यांनाच खायला तो चालू शकतो. तुम्हाला सुद्धा असा हा परफेक्ट प्रमाणासहित मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार अय्यंगार बेकरी स्टाईल केक घरच्या घरी कढईमध्ये जर बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण केकचं बॅटर बनवण्यासाठी इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्येच आपण हे बॅटर बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये केकचं बॅटर बनवलं की म्हणजे मग एकतर भांड्यांचा खूप जास्त पसारा होत नाही आणि दुसरी गोष्ट तुमचा वेळ सुद्धा वाचतो. अवघ्या तीन ते चार मिनिटांमध्येच छान एकसारखं असं हे बॅटर बनवून तयार होतं. आता इथे मी मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता केकचं जे साहित्य आहे ते मोजून घेण्यासाठी घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा मेजरिंग कप घ्यायचा आणि त्यानेच आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. इथे मी एक कप इतका बारीक रवा घेतलेला आहे. तर बारीक रव्याच्या ऐवजी तुम्ही जाड रवा सुद्धा घेऊ शकता. ज्या कपाने मोजून मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे सारख्याच कपाने आपल्याला पाव कप इतका मैदा यामध्ये घालायचा आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. तर पाव कप मैदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे पाऊण कप इतकी साखर. तर साखरेचं हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला गोड खायला जास्त आवडत असेल तर थोडंसं हे प्रमाण वाढवू शकता किंवा कमी गोड आवडत असेल तर कमी केलं तरी सुद्धा चालेल, पण साखरेचं हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता काय करायचंय, मिक्सरचं झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवर फिरून या सगळ्या साहित्याची छान अशी बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले सगळे जिन्नस मी मिक्सरवर फिरून बारीक वाटून घेतलेले आहेत आणि अशा रीतीने याची बारीक अशी पावडर तयार केलेली आहे. फक्त एका गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपण यामध्ये जी साखर घातलेली होती ती साखर अगदी बारीक वाटली गेलेली आहे की नाही हे आपल्याला चेक करायचंय. तर हे बघा, हे असं छान मी दाणेदार रवाळ असं वाटून घेतलेलं आहे आणि मस्त या ठिकाणी आपलं हे केकचं प्रेमिक्स या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. असं हे प्रेमिक्स तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता, म्हणजे मग मनात येईल तेव्हा केव्हाही तुम्ही या प्रेमिक्स पासून केक बनवू शकता. तर या ठिकाणी आपलं केकचं प्रेमिक्स बनवून तयार झालेलं आहे. आता पुढची कृती करूयात.
आता जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सगळं साहित्य एकाच वाटीने किंवा एकाच कपाने मोजून घ्यायचंय. त्यानुसार इथे बघा मी अर्धा कप इतकं रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं. यानंतर इथे मी अर्धा कप कमी आंबट असलेलं ताजं दही यामध्ये घातलेलं आहे. आंबट दह्याचा आपल्याला इथे वापर करायचा नाही, तर ताजंच दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सोबतच पाव कप इतकं मी यामध्ये तेल घातलेलं आहे. तेलाऐवजी इथे तुम्ही वितळलेला तुपाचा सुद्धा वापर करू शकता. फक्त तेल घेताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा वास नसलेलं मोहरीचं किंवा करडईचं तेल वापरायचं नाहीये. आता तेल घालून सगळं साहित्य मी पुन्हा एकदा खालीवर करून घेतलेलं आहे. चमच्याने सगळं साहित्य एकदा मिक्स करून घेतलं की याला आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, भांड्यांचा खूप जास्त पसारा न घालता अवघ्या तीन ते चार मिनिटांमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपलं केकचं बॅटर बनून तयार होतं. तर अशा पद्धतीने हे सरसरीत आपल्याला केकचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता या बॅटरला आपल्याला दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. हवं असेल तर तुम्ही याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल, कारण या भांड्यामध्ये आपण हे बॅटर काढून घेतलं की दहा मिनिटासाठी यावर आपण झाकण ठेवणार आहोत, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा घातलेला असल्यामुळे हे बॅटर जे आहे ते आपल्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे मग रवा छान फुलून येतो. आता रवा भिजतोय तोपर्यंत बघा ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बेक करायला ठेवायचा आहे ते भांडं घ्यायचं. इथे मी केक टीन घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही एखादं सपाट बुडाचं पातेलं किंवा कुकरचा डबा सुद्धा घेऊ शकता. आता या केक टीनला आपल्याला ब्रशने बघा अशा पद्धतीने तेल किंवा तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. तर अशा रीतीने केक टीनला तूप किंवा तेल लावून मी छान असं ग्रीस करून घेतलं. आता यानंतर आपल्याला या टीनमध्ये मैदा घालायचा आहे आणि घातलेला सगळा मैदा आपल्याला याला व्यवस्थित सगळ्या बाजूने छान असा एकसारखा लावून घ्यायचा आहे. इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे, जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर मैदा सगळ्या बाजूने केक टीनला व्यवस्थित लावून घेतल्यानंतर जो शिल्लक राहिलेला मैदा आहे तो मी बाजूला काढून घेतलेला आहे. इथे आपण हे दहा मिनिटासाठी जे केकचं बॅटर झाकून ठेवलेलं होतं ते सुद्धा अगदी व्यवस्थित सेट झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आता एक टेबलस्पून बेकिंग पावडर घालायचे आहे, सोबतच अर्धा टेबलस्पून आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता हे दोन्ही ॲक्टिवेट होण्याकरता यामध्ये मी आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने तीन चमचे इतकं दूध घातलेलं आहे आणि याला आपल्याला आता व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे घातल्यानंतर आपल्याला या मिश्रणाला एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं याला आपण चांगलं फेटून घेतल्यानंतर हे बॅटर तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा जास्त फुललेलं आहे आणि छान हलकं फुलकं असं हे बॅटर बनून तयार झालेलं आहे. जितकं याला आपण जास्त फेटून घेऊ ना तितकं आपला केक छान हलका फुलका आणि जाळीदार बनून तयार होतो. तर अशा रीतीने तीन ते चार मिनिटासाठी हे आपण बॅटर चांगलं फेटून घेतल्यानंतर हे मस्त हलकं फुलकं होतं आणि तुम्ही इथे बघू शकता यावरती छान असे एअर बबल्ससुद्धा तयार झालेले आहेत. याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, इतपत आपल्याला हे दाटसर बॅटर आपल्याला केकसाठी ठेवायचं आहे. तर यानंतर मी यामध्ये घालते दोन ते तीन थेंब व्हॅनिला इसेन्स. व्हॅनिला इसेन्स जर का तुमच्याकडे नसेल तर यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातली तरीसुद्धा चालेल.
त्याचबरोबर दोन ते तीन थेंब मी इथे खाण्याचा पिवळा रंग घातलेला आहे. आता व्हॅनिला इसेन्स आणि खाण्याचा रंग घालून याला पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर आपण घातलेल्या पिवळ्या कलरमुळे हे जे बॅटर आहे ते दिसायला आणखीन छान दिसतंय आणि त्यामुळे आपला केक सुद्धा दिसायला अतिशय सुंदर दिसतो. तर हे अशा रीतीने आपलं केकचं बॅटर या ठिकाणी बनून तयार झालेलं आहे. आता याला खूप जास्त वेळ आपल्याला असंच ठेवायचं नाहीये. आता लगेचच आपण हे मिश्रण केक टीनमध्ये ओतून घेऊया. हे मिश्रण टीनमध्ये भरत असताना काठोकाठ भरायचं नाहीये, तर आपल्याला अर्धवट भरायचं आहे, म्हणजे मग केक आपला फुलल्यानंतर फुगून छान वर येतो. तर हे बघा, सगळं मिश्रण मी केक टीनमध्ये घालून घेतलं. याला हलक्या हाताने आपल्याला टॅप करून घ्यायचंय आणि थोडंसं हे मिश्रण यामध्ये छान एकसारखं सेट व्हावं म्हणून चमच्याने मी याला हलवून घेतलं. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती थोडीशी टुटी फुटी घालू शकता किंवा थोडेसे ड्रायफ्रुट्सचे काप यावरती घातले की केक दिसायला छान दिसतो आणि चवीलाही चांगला लागतो. आजचा हा केक आपण कढईमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली होती आणि त्यामध्ये ही अशी गोलाकार रिंग सुद्धा ठेवलेली आहे आणि या रिंगवरती आपल्याला हा केक टीन ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर कढईवर आपल्याला घट्टसर असं झाकण ठेवायचंय, जेणेकरून यामध्ये तयार होणारी गरम वाफ यातून बाहेर पडणार नाही. तर यावरती झाकण मी ठेवलं आणि यातली गरम वाफ बाहेर पडू नये याकरता एखादं आपल्याला जड वजनदार वस्तू यावरती ठेवून द्यायची आहे. आता मंद गॅसवरती आपल्याला जवळपास पस्तीस ते चाळीस मिनिटांसाठी केक बेक करून घ्यायचा आहे. तर बरोबर पस्तीस मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि पाच मिनिटं या मिश्रणाला मी असंच ठेवून यावरचं बघा झाकण काढून बघितलं तर आपला केक जो आहे तो अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. केक बेक झालाय की नाही हे ओळखण्यासाठी सुरीचं जे टोक आहे ते आपल्याला केकमध्ये असं घालून बघायचंय. जर का याला केकचं मिश्रण लागलं नाही तर आपला केक अगदी व्यवस्थित बेक झालाय असं समजावं. आता आपल्याला हा केक टीन कढईमधून बाहेर काढून घ्यायचा आहे. आता हा केक गरम असल्यामुळे लगेचच आपल्याला डिमोल्ड करायचा नाहीये, तर याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय आणि मग सुरीच्या मदतीने केकच्या ज्या कडा आहेत त्या भांड्यापासून आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. आता यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि अगदी अलगद आपल्याला हलक्या हाताने यावर टॅप करून केक भांड्यातून बाजूला काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, अगदी सहज भांड्यातून केक निघालेला आहे. भांड्याला कुठेही केकचं मिश्रण चिकटलेलं नाहीये आणि तुम्ही इथे बघू शकता छान हलका फुलका जाळीदार Iyengar bakery style sponge cake इथे आपला बनून तयार झालेला आहे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराचे केकचे तुकडे करून घेऊ शकता. तर हे बघा, सुरीच्या मदतीने इथे मी केकला कट करून घेत आहे. केक कट करत असताना केकचा अजिबात भुगा होत नाहीये, अगदी व्यवस्थित केक कट होतोय.
तर बघा, केक कट करत असतानाच लक्षात येतंय की केक आपला अगदी व्यवस्थित आतपर्यंत शिजलेला आहे, अजिबात कुठेही चिकट झालेला नाहीये, चिवट झालेला नाही, मस्त हलका फुलका जाळीदार बनून तयार झालाय. तर हे बघा, केकच्या मधोमध मी असा एक आणखीन कट देऊन केकचे मस्त असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे बघा, तुम्ही केक बघू शकता, छान असा जाळीदार बनून तयार झालेला आहे. मस्त मऊ लुसलुशीत हलका फुलका हा केक बनून तयार होतो, अजिबात चिवट चिकट होत नाही. साहित्याचं प्रमाण अचूक घेऊन जर का तुम्ही हा केक बनवला तर तुमचा सुद्धा केक अजिबात बिघडणार नाही. तर हा केक लहान मुलं अगदी आवडीने खातील. संध्याकाळच्या चहासोबत जर तुम्हाला केक खायला आवडत असेल तरी सुद्धा असा हा साधा सोपा घरगुती साहित्यामध्ये तयार होणारा केक तुम्ही बनवू शकता. बनवायला अतिशय सोपा आहे, त्यामुळे नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.